नमस्ते माझं नाव वासिंह सच्यवाल डोबल मी प्रभाग क्रमांक बारामधून अपक्ष निवडणूक लढवतोय आणि निवडणूक लढण्यापाठिमागचा उद्देश हा आहे की आपण सिस्टीममध्ये जाणे सिस्टीममध्ये जाऊन इम्प्रुवमेंट करणे आणि ह्या सिस्टीमचा भाग होऊन त्याला त्याच्यामध्ये जाऊन चेंज करणे आणि त्यासाठी पहिल्यांदा आपण सिस्टीमचा अनुभव घेतला पाहिजे सो आत्ताच बारा ब मधून मी निवडणूक लढवतोय फॉर्म भरला आता प्रचाराला सुरुवात करतोय डोअर दो, टू डोअर जातोय लोकांना समजून घ्यायचा प्रयत्न करतोय मी माझे त्यांना विचार सांगतोय तर ह्या संभाषणाचे वेगवेगळे अनुभव वेगवेगळे गोष्टी माझ्या समोर येत आहेत साधे सारे प्रश्न आहेत किंवा जे मे बी सारे प्रश्न आहेत की आयुष्य म्हणजे लोक बेसिक प्रश्नातच अडकून येतात म्हणजे आतले अंतर्गत रोड आहेत ते अजून व्यवस्थित डेव्हलप झालेले नाही आहेत आणि धुळीचा प्रश्न आहे आता हे बेसिक सर्वजण सांगत आहेत बेसिकली पण मला असं वाटतं की असे आहेत काही गोष्टी की एक मनात रोका लोकांच्या एक चीड आहे बेसिकली की नाही हे पॉलिटिक्सवाले एकदा गेले की परत येत नाहीत किंवा एक एक अशी उद्वेगन आहे आणि दुसरे काय की ते जास्त बोलत पण नाहीत म्हणजे असा पण एक मला अनुभव हो येतोय आणि आता हेच आता मी अजून लोकांशी भेटतोय बोलतो आहे आणि ह्याच्यावर एक डिटेलमध्ये मी सांगेन की मॉडर्न वॉर्ड आपला कसा असायला पाहिजे आणि पुढची जी दिशा आहे आपण कशा पद्धतीनं जायला पाहिजे जेणेकरून हा जो वार्ड आहे इथं राहणारे नागरिक आहेत ते नुसतं इन्फ्रास्ट्रक्चर ह्याच्या पलीकडं जाऊन आपण एक समाज निर्माण होऊ शकतो का सो त्याच्यामध्ये आहेत वेगवेगळे देव पॉइंट्स आहेत जे फॉर एक्झाम्पल ओपन स्पेसिस आहेत आता मी जिथे तो जातोय तिथं ओपन स्पेस बघितले तर तिथं असं काहीच डेव्हलप नाहीये आणि म्हणून म्हणजे हे व्हायला पाहिजे होतं आणि हे करण्यासाठी प्रशासन आहे सिस्टीम आहे ते करणार आहेत ती नगरसेवक म्हणून मी जाऊन तिथे काही करणार नाही बट मी तिथं सुचवू शकतो ड्राईव्ह करू शकतो आणि अल्टिमेटली जे ऍडमिनिस्ट्रेशन आहे प्रशासन आहे त्यांना ते करायचं तर हेच आपल्याला तिथे जाऊन सांगायचं की बाबा हे बेसिक ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर फोकस तुम्ही सो आता मी गेली करच वर्ष इथं आणि राजकारणात कडे जायचं हा कधीच माझ्या डोक्यामध्ये हो नव्हतं पण आता असं झालेलं आहे की मी पाच वर्ष राहतोय आणि बघतोय की ह्या छोट्या छोट्या गोष्टी चेंज होऊ शकतात आणि मग आपण बाहेर बसून नावं ठेवण्यापेक्षा आपण सी पाठ होऊया आणि ही जी ऑपॉर्च्युनिटी आहे ही जी निवडणूक आहे त्याच्यामध्ये सहभाग होणे म्हणजे की आपले विचार मांडू शकतो आपण ती झाली पहिली गोष्ट आणि दुसरी गोष्ट जर त्या प्रोसेसचा भाग होऊन जर मला मतदारांनी जर निवडून दिलं तर डेफिनेटली चेंज करण्यासाठी एक माझ्यासाठी ऑपॉर्च्युनिटी असेल आता तुमच्या वॉर्डामध्ये बरेच बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी काय तुम्ही राहू सांगतो ह्या वॉर्डमध्ये भरपूर एज्युकेटेड लोक आहेत आणि इवन तो क्रॉस पंढरपूर किंवा पंढरपूर तालुका म्हणतात आणि इथले जे तरुण आहेत मी एवढं सांगेन एवढं निश्चित सांगेल तुम्हाला की येणाऱ्या काळामध्ये त्यांना जॉब मिळवण्यासाठी म्हणजे त्यांना स्किलची गरज असते आणि इंडस्ट्रीमध्ये काय स्किल लागतात ते आम्हाला माहिती आहे आणि मी त्या स्किलवर काम करतोय तर एक नक्की की इथला प्रत्येक घरातला तरुण मी प्रत परत एकदा त्या सगळ्यांनाच बोलवणार आहे मी त्याची एक लिस्ट काढणार आहे की कोण कौन, कोण आहेत ते सध्या काय करतायत आणि त्यांना काय करायची गरज आहे तर भरपूर स्टुडंट्स आहेत काही युवक आहेत ते स्टुडंट्स आहेत अजून देखील मग त्यांना कशा पद्धतीनं गेल्यानंतर काय त्यांना मार्गदर्शन आपण देऊ शकतो की जेणेकरून त्यांना इझिली जॉब कुठेही भेटू शकतो माझे इथे भेटू शकेल दुसरीकडे भेटू शकेल सो त्या पद्धतीनं माझं पुढचा दृष्टिकोन असेल म्हणजे तुम्ही इथल्या विद्यार्थ्यांसाठी जे बेसिक ज्ञान बाहेर गेल्यानंतर मिळत नाही पुण्यासारख्या ठिकाणी त्याबद्दल काय ऑब्विस इथलीच लोक पुण्यात जातात पुण्यात काय शिकतात पुण्यात तेच शिकतात टेक्नॉलॉजी शिकतात लँग्वेजेस शिकतात तेच तिथं आमच्या इथे करतात म्हणजे इथं माझ्याकडे जे आजूबाजू इथलेच फिअरी असेल किंवा हसिंगड असेल कर्मयोगी असेल तर इथल्याच कॉलेजची मुलं माझ्याकडे इथे येतात की इथं ते वेगळ्या टेक्नॉलॉजीचं ट्रेनिंग घेऊन इथंच काम करतात सो ते पॉसिबल आहे आणि हे पॉसिबल आहे गेली तीन वर्ष चार वर्ष आहे याल त्यावेळी पंढरपुरामध्ये तुमचा एक वेगळा आदर्श असेल की बाकीचे सगळे सांगतात की आम्ही पाणी पाहण्यासाठी करू धुळीसाठी करू रस्त्यासाठी करू पण तुमचं वेगळंच की तुम्ही लोकांसाठी काहीतरी करताय त्यांना हक्काने कुठंतरी एक व्यासपीठ बनवून देतात नाही आता तेच तोच पाड आहे आपण इथं आपलं काय करायचंय की इंडस्ट्री आपण सेटअप करू शकतो आयटी सर्व्हिसेस इंडस्ट्री इथं सेटअप सोलापूर सिटीला आयटी क्षेत्र मंजुरी ती मिळाली मग ह्यासाठी तुम्ही काय कराल का म्हणजे ते सी क्षेत्र आहे की टीयर टू सिटीज जे आहे टीयर थ्री सिटीज आहे तिथं जर प्रयत्न केले गेले तर ह्या गोष्टी सहज शक्य आहेत ही गोष्ट येऊ शकेल आता मी स्वतः इथं रन करतोय खरात म्हणून अजून त्यांची एकाची कंपनी आहेत ते रन करतात इथून असं की नाही होऊ शकत फक्त एवढंच आहे की आपल्याला त्या पद्धतीनं थोड्याच्या स्केलला विचार करावा लागेल की ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या इथली लिडरशिप पंढरपूरची लिडरशिप स्टेट गव्हर्नमेंटचे लिडरशिप त्यांच्याशी बोलून इंडस्ट्रीतले लिडर्स त्यांना बोलून आपण कुणाला हे पॉसिबिलिटी करण्यासाठी काय काय करावं लागतं ते आपण करू शकतो